अकोला शहरातील आदर्श कॉलनी भागात असलेल्या हिंदू ज्ञानपीठ शाळा ही व्यवस्थापकांनी अचानक बंद केल्याने या शाळेत I T I अंतर्गत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे भविष्य अंधकारमय झाले आहे. हिंदू ज्ञानपीठ शाळा व्यवस्थापनाने पूर्वकल्पना न देता अचानक शाळा बंद केल्याचा निर्णय घेतल्याने पालकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. सदर शाळेमध्ये शंभरच्या वर विद्यार्थी I T I अंतर्गत शिक्षण घेत आहे. त्यामुळे अचानक शाळा बंद झाल्याने वेळेवर दुसऱ्या महागड्या शाळेत ॲडमिशन घ्यावी तरी कशी, असा प्रश्न पालकांपुढे येऊन ठेपला आहे.
शाळेमध्ये गेलती मार्कशीट पाहायले, तर त्यानं माझ्या हातात थांबून दिली आणि हा टीशी घेऊन जा म्हणे, बस एवढं म्हणलं आणि काढून दिलं.
टी सी देऊन टाकलं.
मला काय ते वाचता नाही आली, माझी सही पण घेऊन घेतली त्यानं.
तुमच्या मुलाचा शासकीय आर टी मध्ये नंबर लागलेला आहे, मग तरी त्यांनी टी सी दिली.
आर टीमध्ये आहे माझा मुलगा. हा तरी टीशी दिली, ते मला वाचता नाही आली, माझ्या हातात देऊन दिली, मी घरी चालल्या गेली. मला माहीतच नाही. मग नंतर मला माहीत पडले, मग मी यायच्या संग चालले आले की आर टीमध्ये नंबर आहे म्हणून माझा मुलगा.
हिंदी ज्ञानपीठ शाळा बंद होणार असे समजताच बाकी खाजगी शाळांनी आपल्या शालेय फीमध्ये दुप्पट वाढ केली आहे. सदर शाळा व्यवस्थापनाने केलेल्या अन्यायाबाबत जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण अधिकारी रीतसर तक्रार सुद्धा देण्यात आली होती. याबाबत आज शिक्षण अधिकारी यांनी सुनावणीची तारीख दिली. दिलेल्या वेळेवर पालक जिल्हा परिषदमध्ये आले, मात्र शिक्षण अधिकारी रजेवर गेले. ऐन सुनावणीला प्राथमिक शिक्षण अधिकारी रतनसिंह पवार सुट्टीवर गेल्याने पालकांमध्ये विविध चर्चा रंगल्याचे पाहायला मिळत आहे. हिंदू ज्ञानपीठ या शाळेमध्ये एका दिव्यांग कुटुंबाच्या पालकासोबतच इतरही पालकांची मुले मुली शिक्षण घेत आहे. अचानक शाळा व्यवस्थापनाने अचानक शाळा बंद केल्यामुळे त्यांच्यामधून तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त केली जात आहे.
नमस्ते, मैं हिंदू ज्ञानपीठ कॉन्वेंट के एक पालक की पालक बात कर रही हूँ, student की पालक. तो एक्चुअली प्रकरण ये है कि हमारे जो बच्चे हैं अभी स्कूल बंद हो रही है, उन्होंने डिक्लेरेशन दे दिया. पहली बात तो स्कूल बंद हो रही, डिक्लेरेशन दिया. नेक्स्ट उन्होंने दिया कि हाँ शुरू हो रही है, फिर दिया कि बंद हो रही है. तो फिर इसमें हम कंफ्यूज हो गए. हम कहीं जाएंगे तो अभी पूरे स्कूलों की जो एडमिशन है पूरे क्लोज हो गई है. तो हमारे जो आर टी ई वाले बच्चे हैं, जो पेमेंट वाले बच्चे थे, जो फीस दे सकते हैं, वो बच्चे कहीं उनकी एडमिशन कहीं भी होगी, लेकिन प्रॉब्लम तो हम लोगों का है ना. जो हम आर टी ई वाले बच्चे हैं तो हमको तो शासन की तरफ से हम वहाँ पे उनको डाले थे.
त्यांनी आम्हाला म्हणजे मीटिंगसाठी बोलवलं आणि त्यांना जाहीर करून टाकलं की आता आम्ही स्कूल बंद करत आहे आणि तुम्ही आपल्या मुलांचे स्व याच्यात टी सी घेऊन जा आणि तुम्ही तुमचं करा. तर आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही आमच्या मुलांना कुठं नेणार? तर त्यांनी म्हटलं हे आम्हाला माहीत नाही आहे, हे प्रायव्हेट का शाळा आहे, हे आमची शाळा आहे, आम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो आम्ही घेऊ शकतो, आम्हाला बोलणारे ते तुम्ही इथं कोणी नाही. मग आमचे मुलं कुठं जाणार? आमच्या मुलांचंही भविष्य.
काय मागणी आहे आपली?
आमची मागणी आहे की जे आर टीचे मुलं आहे या बाकीचे फी भरणारे आहे त्यांना सु एक तर स्कूल तसं चालू सुरक्षित चालू ठेवी, नाही तर त्यांना चांगल्या जाग्यावर ज्या समायोजन करून द्या आणि त्यांना त्रास होऊ नये, हे आमची मागणी आहे. बाकी.
आमचे मुलं हिंदू ज्ञानपीठ शाळेमध्ये आहेत.
हं.
माझी एक मुलगी आणि एक मुलगा आहे. माझी मिसेस अंध आहे, मी अंध आहो आणि आमचा नंबर आर टीमध्ये लागलेला आहे.
हं.
तर आर टीमध्ये लागल्या कारणानं आम्ही आता मुलांना शिकवायचं आहे, तर यांनी अचानक शाळा बंद केली आणि बंद केल्यानंतर तर ते म्हणतात टी सी काढून घेऊन जा. तर आम्ही टी सी काढून कोण्या शाळेमध्ये जाऊ शकतो? आम्ही स्वतःच कमवू नाही शकत दोघंही बी. तर आम्ही आता काय करावं? तर याच्यावर आम्हाला तुम्ही न्याय द्यावा, नाहीच न्याय.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.